बडा हटीला बडा हटीला बालक, बडा हटीला बदन गठीला बालक सबसे न्यारा है.
सबसे न्यारा बालक, सबसे न्यारा बालक, सबसे न्यारा.
एन पी गव्हाणे साहेब यांच्यातर्फे एक हजाराची बक्षीस आली आहे आणि त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
बालक सबसे न्यारा, बालक सबसे न्यारा.
अजी बडा हटीला बडा हटीला बडा हटीला बदन गठीला बालक सबसे न्यारा.
बालक सबसे न्यारा, बालक सबसे न्यारा, बालक सबसे न्यारा.
प्यार की बोली प्यार की बोली बोले जैसा एक पपीहा प्यारा.
पपीहा प्यारा, पपीहा प्यारा, पपीहा प्यारा.
बड़ा हटीला बड़ा हटीला बड़ा हटीला बदन गठीला बालक सबसे न्यारा.
बालक सबसे न्यारा, बालक सबसे न्यारा, बालक सबसे न्यारा.
प्यार की बोली बोले जैसा एक पपीहा प्यारा.
पपीहा प्यारा, एक पपीहा प्यारा, एक पपीहा प्यारा.
प्यार का तोहफा प्यार का तोहफा लेकर आया सन इक्यानवे साल.
प्यार का तोहफा लेकर आया सन इक्यानवे साल. प्यार का तोहफा लेकर आया सन इक्यानवे साल.
प्यार का तोहफा लेकर आया सन इक्यानवे साल. वो है माई भी माई का लाल, वो है माई भी माई का लाल.
वो है माई भी माई का लाल, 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 वो है माई भी माई का लाल.
क्या बात है. ॲडव्होकेट शंकर पोहरे साहेब यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आणि त्यांचं काय म्हणणं आहे? मैंने बाप देखा, भाई बहने मैया देखी.
सोना चांदी हीरे मोती हिरकनिया देख ली. मैंने मैंने बाप देखा, भाई बहने मैया देख ली. सोना चांदी हीरे मोती हिरकनिया देख ली. सब कुछ देखा हमने प्रताप सिंह, दिल नहीं भरता. क्यों? क्योंकि जिसको भी जिसने भीम ने जिसको सॉरी मैंने बाप देखा, भाई बहने मैया देख ली. सोना चांदी हीरे मोती हिरकनिया देख ली. सब कुछ देखा हमने प्रताप सिंह, दिल नहीं भरता. क्यों? क्योंकि जिसने भीम को देखा उसने दुनिया देखी. कार्यकारी अभियंता प्रणव दादा मुदगल यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस. आणि त्यांचं काय म्हणणं आहे? नौ महीनों में नौ महीनों में नौ युगों का एक गर्भ का गोला. अज नौ महीनों में नौ महीनों में नौ युगों का एक गर्भ का गोला. भीमाई की भीमाई की कोख से निकला सबका तन मन डोला.
सबका तन मन डोला, सबका तन मन डोला, सबका तन मन डोला.
उंगली है तलवार उसकी, सीना भी है ढाल.
उंगली है तलवार उसकी, सीना है ढाल. उंगली है तलवार उसकी, सीना है ढाल.
मेरे भीम बाबा, उंगली है उंगली है तलवार उसकी, सीना भी है ढाल.
उंगली है तलवार उसकी, सीना है ढाल. उंगली है तलवार उसकी, सीना है ढाल.
उंगली है तलवार उसकी, सीना भी है ढाल. बाई भीमाई कला, बाई भीमाई कला.
बाई भीमाई कला, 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 बाई भीमाई कला.
कमल नैन है, कमल नैन है और है उसका हाथी जैसा माथा,
हाथी जैसा माथा, हाथी जैसा माथा,
हाथी जैसा माथा। अजी कमल नैन है, कमल नैन है और है उसका हाथी जैसा माथा,
हाथी जैसा माथा, हाथी जैसा माथा, हाथी जैसा माथा।
जो भी देखे अजी जो भी देखे इस बालक को जुड़ जाता है नाता,
जुड़ जाता है नाता, जुड़ जाता है नाता, जुड़ जाता है नाता।
कमल नैन है मेरे भीम जी के, अजी कमल नैन है, कमल नैन है और है उसका हाथी जैसा माथा,
हाथी जैसा माथा, हाथी जैसा माथा, हाथी जैसा माथा।
जो भी देखे इस बालक को जुड़ जाता है नाता,
जुड़ जाता है नाता, जुड़ जाता है नाता, जुड़ जाता है नाता।
गौर से देखो तो लगता है प्यारा दीन दयाल,
गौर से देखो तो लगता है प्यारा दीन दयाल, गौर से देखो तो लगता है प्यारा दीन दयाल।
गौर से देखो, गौर से देखो तो लगता है प्यारा दीन दयाल। वो है माई भीमाई वो है माई भीमाई,
वो है माई भीमाई का लाल, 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 वो है माई।
वो है माई भीमाई का लाल। और कहना है कि वो अन्याय का तीर अभी भी दिल के पार होता है, वो अन्याय का तीर अभी भी दिल के पार होता है और कम ताकत।
के गांव में ही दुश्मन का वार होता है। भीम जी ने हमें कितनी बार समझाया है राहुल, जुल्म करने वाले से ज्यादा सहने वाला गुनहगार होता है। वो है माई भीमाई का लाल, वो है माई भीमाई का लाल, वो है माई भीमाई का लाल, वो है माई भीमाई का लाल। क्या खूब है अज क्या खूब है बदन की खुशबू घर आंगन महकाए,
आंगन महकाए, हर आंगन महकाए, हर आंगन महकाए।
फूलों चंदन कस्तूरी से बढ़कर खुशबू आए,
बढ़कर खुशबू आए, बढ़कर खुशबू आए, बढ़कर खुशबू आए।
अज क्या खूब है, क्या खूब है बदन की खुशबू घर आंगन महकाए,
हर आंगन महकाए, हर आंगन महकाए, हर आंगन महकाए।
फूलों चंदन कस्तूरी से बढ़कर खुशबू आए,
बढ़कर खुशबू आए, बढ़कर खुशबू आए, बढ़कर खुशबू आए।
प्रताप सिंह ने लिखा है ये छोटा सा है बात,
प्रताप सिंह ने लिखा है ये छोटा सा है बात, प्रताप सिंह ने लिखा है ये
छोटा सा है बात। प्रताप सिंह ने, अजय प्रताप सिंह ने लिखा है ये छोटा सा है बात। वो है माई भीमाई का लाल, वो है माई भीमाई का
वो है माई भीमाई का लाल, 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 वो है माई भीमाई।
महू के बच्चों में एक बच्चा चले शेर की चाल,
महू के बच्चों में एक बच्चा चले शेर की चाल, बच्चों में एक बच्चा
चले शेर की चाल। गोरे गोरे गाल है उसके और घुंघराले बाल,
गोरे गोरे गाल है उसके और घुंघराले बाल, गोरे गोरे गाल है उसके और घुंघराले बाल।
गोरे गोरे गाल है उसके और घुंघराले बाल।
किसके?
मेरे भीम बाबा। वो है माई भीमाई का लाल, वो है माई भीमाई का लाल,
वो है माई भीमाई का लाल, वो है माई भीमाई का लाल, वो है माई भीमाई का लाल, वो है माई भीमाई का
साहेब आलेले आहेत आणि भाग्यनगर पोलीस स्टेशनचे
ए घे घे लवकर घे,
आर सी वाघ साहेब पोलीस निरीक्षक यांच्या आदेशान्वये काही आमच्या महिला पोलीस आलेल्या आहेत.
कॅमेरा घे, कॅमेरा घे.
पंचफुला राजू सावंत ताईंना आमची विनंती, आपण स्टेजवर यावं. ज्योती नंदू मोरे ते आई ताईंना विनंती, आपण वर यावं.
इथं कॅमेरा घे ना, फोटो काढायला त्यांना फोन कराल.
राधिका चंद्रसेन वाघमारे सावंत ताई या ना ताई. ज्योती नंदू मोरे, राधिका चंद्रसेन वाघमारे या ठिकाणी येत आहे. तत्पूर्वी माननीय गव्हाणे साहेब दोन शब्द बोलतो म्हणतात.
माननीय गायकवाड साहेब यांच्याकडून सुद्धा बक्षीस आलं आहे. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, प्रथमतः कीर्तनेताई जे पोलीस स्टेशनमधून या ठिकाणी महिला कर्मचारी आहेत त्यांचं स्वागत करत आहेत. कृपया मी थोडंसं थांबतो आणि त्यांचं एक ठीक आहे. भाग्यनगर पोलीस स्टेशनच्या महिला कर्मचारी या ठिकाणी आले आहेत, त्यांचं स्वागत कीर्तनेताई करत आहेत. कृपया सर्वांनी त्यांचं हे करा, स्वागत करा.
या ठिकाणी संभाजीराव चिखलीकर, नारायणराव सरोदे यांचा सत्कार होत आहे. शिवाजी नारायणराव सर सरोदे साहेब पुढे या. आमचे मंडळाचे अध्यक्ष नारायणराव सदावर्ते सरोदे साहेब यांचा सत्कार करतील चिखलीकर साहेब. तसेच वामनराव कावळे, एस डी दामोदर साहेब आपण वर यावं. एस डी लांडगे साहेब. चल चल.
हॅलो, आताच आमच्या ताईने, साक्षी ताईने का एक गीत गायलेले, माई भीमाईचा लाल, या गाण्यावरून खुश होऊन आमच्या मंडळाच्या सुमनताई भिशे यांनी दोनशे रुपये आपल्याला भेट दिलेली आहे.
एल डी दामोदर साहेब, लांडगे साहेब या ना, कावळे साहेब, वामनराव कावळे मंडळ अधिकारी सेवानिवृत्त, स्वप्नील शिंदे यांचा सत्कार होत आहे. माननीय भोसले साहेब, एल डी दामोदर साहेब, एल डी लांडगे साहेब,
बोराडे बोराडे बोराडे
माननीय बोराडे साहेब, स्नेहल अतिशय चांगलं गाणं गायलेलं आहे, धन्यवाद स्नेहल आपलं.
धन्यवाद म्हणण्यापेक्षा माईच्या पैसे फिटले.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बाबासाहेबांना मी प्रणाम करतो आणि या जयंतीनिमित्त या ठिकाणी मला निमंत्रित केलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्ञानोबा कचरे, उपाध्यक्ष आपल्या ताई सचिव आहेत कीर्तने ताई आणि उपस्थित असलेले वाघमारे साहेब असतील, कॉलनीतले सोनकांबळे साहेब आहेत, आमचे मित्र बी बी पवार साहेब जे संयोजक आहेत आणि आमचे मार्गदर्शक चिखलीकर साहेब आणि या ठिकाणी जो प्रोग्राम आहे बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या निमित्त जो प्रोग्राम आहे त्या ठिकाणी वानखेडे साहेब आलेले आहेत, त्यांच्या दोन्ही ताई, मुलगी आमच्या ताई कीर्तने ताईचे बंधू आणि या ठिकाणी या कॉलनीत उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनी,
साहेबाचे भाऊ आहेत ते.
ओके, आता मला आता कळालं की ते भाऊ आहेत. आणि कीर्तने ताईचे जे मिस्टर होते ते आणि एक, मी एकत्र लोकल सेक्टरला एकत्र होतो आम्ही. ओके, ठीक आहे, ठीक. आता माझी ओळख करण्यापेक्षा मी एक सांगतो की जो बाबासाहेब आंबेडकरांनी जो या विश्वाला जे सांगितलं बंधुता, या आपल्या ज्या जुन्या रूढी होत्या जातीवाद जातीवाद वगैरे त्याचं मुक्त केलंय. अशा माझी ओळख या ठिकाणी एक सांगतो की माझा मित्र आहे कंदा, मी कंधारचा आहे आणि माझा एक बालमित्र आहे संजय गणपतराव कांबळे. त्याच्या मुलीचं लग्न होतं आणि संजय गणपतराव कांबळे हे जावाई आहेत आमच्या चिखलीकर साहेबांच्या भावाचे. आणि त्या ठिकाणी जे सुरुवातीला जे सर्टिफिकेट देतो आपण लग्नाचं, त्या संजयने, आम्ही कुठले मित्र आहोत तुम्हाला सांगतो, पहिलीपासून मॅट्रिक, त्याच्यानंतर मी थोडंसं पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगला गेलो, तो सुद्धा पॉलिटेक्निकला गेला. तर त्यांनी पहिलं सर्टिफिकेट माझ्या हस्ते, भंतेंच्या अगोदर माझ्या हस्ते त्यांच्या मुलीला ते जे सर्टिफिकेट ते दिलं. हे आम्ही एकोणीसशे एकोणऐंशी म्हणजे फार अगोदरपासून ते त्र्याऐंशी, आता नंतर त्र्याऐंशीला आमची एकोणऐंशीला मॅट्रिक झाली. तर हे आमचं त्यावेळेसचं ऋणानुबंध आहे, ही माझी ओळख आहे. कार्यकारी अभियंता ठीक आहे, मी झालो, डेप्युटी झालो असं, जे झालो असं, पण ह्या सगळ्या समाजात आम्ही जे मिसळून राहिलो, आम्हाला कधी असं वाटलं नाही कांबळे, गव्हाणे, पाटील हे ते विषय काहीच. तर या ठिकाणी या ठिकाणी जे जो कार्यक्रम चाललाय त्या ठिकाणी या ठिकाणी जे कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत सर्वांना मी या ठिकाणी जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम करतो. आणि बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे दिलेले आपल्याला हे जे वचन आपल्याकडून घेतलेले आहे, जे आपल्यासाठी बलिदान दिले आहे, त्यांच्या सगळ्या बलिदानाला आपण चालावा असं मी आपल्याकडून अपेक्षा करतो. आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद सर. विजय वानखेडे यांना विनंती आहे आपण वर यावं, सत्कार स्वीकारावा. विजय वानखेडे सर. चला प्रकाशदीपजी, चला गायनाला सुरुवात करा.
हॅलो सर्व वाद्यवृंद.
खूप सुंदर गायलं तुमच्या मुलीने. पुन्हा पुन्हा सेपरेट तिलाच बोलू आता.
बिलकुल बिलकुल.
काकू वा पलीकड.
का नाही आणलं? माझी मैत्रीण आहे का?
साहेब कानिंदे साहेबांनी वर यावं म्हणा. कानिंदे साहेब, कानिंदे साहेब, कानिंदे साहेब,
कानंदे कानिंदे सर यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. कानिंदे सर.
इसको अच्छा करो दादा थोडा. आ, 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 भीमा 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 तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाच्या न्यारे टोक असते.
और कहना है, मैं कल नहीं रहूंगा, ये दुनिया रहेगी लेकिन मैं कल नहीं रहूंगा।